श्रेयस वस्तीचा गलास पण आलाय बघा आज मैदानात. गलास. दौलत पण आलाय आज मायणी मैदानाला. गजा गजा पण आलाय बघा मायणी मैदानात. आदत आहे, आदतमध्ये अनेक गुलाल घेतलेत बघा यानं. गजा. काजू पण आलाय आज मैदानाला. आदत आहे बघ देखना.
लय उशीर चालू.
चेतक पण आलाय आज मायणी मैदानाला. पवन पण आलाय आज मैदानामध्ये मायणीच्या. पवन. देवा पण आलाय बघा आज मैदानात मायणीच्या. देवा. कलोडोंचा माऊली आणि सुंदर पण आलाय बघा. लक्ष्मण गावाच्या दावणीची बैल आहे ते दोन्ही पण. कलेढोण माऊली. वादळ पण मैदानात दाखल. आदत आहे बघा. मुलुक मैदान एक तोफ रायफल पण मैदानात दाखल मायणीच्या. एक आदत एक बैलचं मैदान आहे मायणीचं आजचं.